खाली करा, खाली जरा, खाली.
ते खाली घ्या.
हात मिळवा, बाकी काय.
आज आम्ही दीक्षाभूमी इथे भेट घेतलेली आहे, इथे दर्शन घेतलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आपण पाहतोय कालपासून संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगभरात एक वातावरण हेच आहे की केंद्रीय गृहमंत्र्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडावर आलेलं आहे आणि त्यांच्या भाषणात आलेलं आहे. त्यांनी काल जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, या देशाला ज्यांनी संविधान दिलं, या देशाच्या करोडो जनतेला ज्यांनी न्याय हक्क दिले, अधिकार दिले, त्यांचा काल अपमान केलेला आहे आणि जे भाजपच्या मनात आहे ते चुकून त्यांच्या भाषणात आलं आणि सत्य हे लोकांसमोर आलेलं आहे.
उद्या आंदोलन, उद्या आंदोलन.
मला वाटतं एकच आहे की त्यांनी ते जे काही म्हटलं ते त्यांनीच म्हटलं की नाही हे त्यांनी सांगावं, कारण सगळीकडे जे आपण पाहतो, जे क्लिप आहेत, जे काही भाषण आहे, जे ते म्हणाले स्वतः की आंबेडकर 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 हे म्हणणं फॅशन झालं, हे स्वतः केंद्रीय गृहमंत्री बोलले. फॅशन म्हणजे काय? आणि पुढे ते बोलले की भगवानाचं नाव घेतलं असतं, देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग प्राप्त झालं असतं. करोडो जनतेसाठी जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवच आहेत. जसं त्यांनी या देशाला संविधान दिलं, न्याय हक्क, अधिकार दिले, देवासारखेच आहेत.
आता पत्रकार परिषद घेऊन म्हणतात की कुठेतरी माझ्या वाक्याचा विपर्यास केला.
नाही, विपर्यास केला म्हणजे ते जे म्हणाले ते म्हणाले की नाही म्हणाले हे सांगावं. आणि जर मला वाटतं जर कोणी चुकून काही बोललं असेल तर माफी मागून सरळ मोकळं व्हावं, पण हे चुकून नाही म्हणाले, हे त्यांच्या मनात होतं. हे भाजपची जी साधारणपणे एक मानसिकता आहे, भाजपला हा देश कसा चालवायचा आहे आणि संविधानाचा अपमान म्हणजे योगायोगाने संविधानावर चर्चा चालू असताना हे सगळं सुरू झालं, हे लोकांसमोर आलेलं आहे.
उद्या महाविकास आघाडी
पंतप्रधानांनी पण पूर्ण व्हिडिओ ट्विट करून एका प्रकारे त्यांना पाठिंबा देण्यास
नाही, पूर्ण व्हिडिओ बरोबर आहे, पण त्या पूर्ण व्हिडिओमध्ये हे जे 12 सेकंद आहेत हे गृहमंत्री बोललेत की नाही तेच बोललेत ना. पूर्ण व्हिडिओ जरी पाहिला किंवा 12 सेकंद जरी पाहिले तेच म्हणाले, तेच वक्ते आहेत. असं नाही की मागून कोणीतरी आवाज काढतोय की दुसरं कोणीतरी काही बोलतोय.
ते असं देखील म्हटलेत की कुठेतरी AIच्या माध्यमातून देखील माझ्या अगोदर काही व्हिडिओ केले होते, अशा पद्धतीने.
नाही, मग AI असेल तर त्यांनी माफी मागावी सांगावं. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं हे त्यांच्या मनात होतं, ही भाजपची मानसिकताही लोकांसमोर आलेली आहे. अन्यथा प्रधानमंत्र्यांनी त्यांना थोडे दिवस बाजूला तरी करावं, एक पश्चाताप म्हणून बाजूला करावं.
मुंबईच्या नौदलाच्या बोटीने धडक दिली, प्रवासी बोटीला 3 जण ठार झालेले आहेत.
मला वाटतं तिथे मी बोललेलो आहे, हाऊसमध्ये देखील हा विषय घेतलेला आहे. मुख्य गोष्ट हीच राहते की जे त्या बोटीत बोट उलटल्यानंतर पाण्यात असतील म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न आहे, ते सगळे वाचवाही पहिलं प्रार्थना राहील.
विधानसभेत
चला ठीक आहे.
आज आपने
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठान वेरमणि सिक्खापदं समादियामि. सापुत्तु सकरणं कुशलस्य उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धानुशासनं. साधु. भगवान तथागत गौतम बुद्धांच्या, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या जय भीम, जय भीम.
आदित्य कुठे आहे?
साहेब, थोडं बाजूला भाऊ.
इकडनं जायचं. Mobile mobile mobile.
अरे सचिन भाऊ, साईडला व्हा.
चला.
आता हे आमदारांना घेतो.
बाकीचे थांबा जरा, आमदारांनी.
Sir sir Aditya sir, Aditya sir. हो दादा,
दादा तुम्ही तिकडे व्हा.
तिकडे जा ना.
हा, तिकडे तिकडे
थोडं मागे, थोडंसं मागे बस.
Aditya sir, Aditya sir,
थोडं मागे हो ना मित्र.
Aditya sir.
Aditya sir, Aditya sir, थोडंसं मित्र, थोडंसं मागे ना, थोडंसं बस बस बस. Thank you.
चला.
थांबा, आम्ही दोनच महिला आरक्षण फोटो काढू.
या पुढे. बाहेर घे.
फोटोमध्ये पण आरक्षण आहे की काय?
बाहेर ये. बाहेर इकडे घ्या दादा. याची पावित्र्य ठेवावं लागेल ना आपल्याला. चला, जय भीम, जय भीम.
जय भीम.
ठीक आहे, गेटच्या बाहेर, गेटच्या बाहेर.